नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 30 एप्रिल ते 6 मे या काळामध्ये भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सप्ताहामध्ये श्री गुरुचरित्राचं पारायण करत आहोत. आपल्यापैकी बरेच जण केंद्रामध्ये करत आहेत तर काही जण घरी करत आहेत. तर या गुरुचरित्र पारायणाची सांगता आपल्याला जर तुम्ही केंद्रामध्ये करत असाल तर कशा प्रकारे करायची, जर तुम्ही घरी करत असाल तर कशा प्रकारे करायची, आपल्याला नैवेद्य किती करायचे आहेत, कसे दाखवायचे आहेत, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे 6 मे 2024 या दिवशी. बघा, खरं पाहिलं तसं पाहिलं तर श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी ही साजरी करण्याची गोष्ट नाही आहे, पण या दिवशी स्वामींनी आपले अवतार कार्य संपवले होते. आणि बघा, स्वामी जरी आपल्यामध्ये दिसत नसले तरीसुद्धा ते निर्गुण रूपामध्ये आपल्या सोबत आहेत, आपल्या आसपास आहेत, आपली सेवा ते बघत आहेत आणि आपल्याला पदोपदी ते अनुभव देखील देत आहेत. त्यामुळे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण जे काही केंद्रामध्ये बघा, बरेच जण श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुचरित्राच्या पारायणाला बसले आहेत. केंद्रामध्ये बघा यज्ञ, याग, होम, हवन, तप, ध्यान धारणा, त्याचबरोबर बरेचसे तिथं असे काम केले जातात. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री गुरुचरित्राचं पारायण. आणि आता त्याचीच आपल्याला सांगता करायची आहे 6 मे 2024 या दिवशी. तर आता आपल्याला या दिवशी कशी करायची, तर बघा, गुरुचरित्राच्या पारायणाला आपल्यापैकी बरेच जण बघा 30 तारखेला आपण पारायणाला सुरुवात केलेली आहे आणि केंद्रात बरेच जण करत आहे, तर कुणी घरीसुद्धा करत आहे. जर तुम्ही घरी करत असाल तर तुम्हाला सांगता कशी करायची, केव्हा करायची, नैवेद्य किती दाखवायचे हे पाहूया. आणि जर तुम्ही केंद्रात करत असाल तर बघा मंडळी, जर केंद्रामध्ये तुम्हाला काहीही करायची गरज नाही, तिथे जे सेवेकरी असतात ते सर्व काही करून घेत असतात आणि आपल्याला त्यावेळेस घरी काहीही करायचं नसतं. फक्त आपल्या देवपूजा झाल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये जो काही नैवेद्य बनवला आहे त्या नैवेद्य आपल्या देवाला दाखवायचा असतो, आपल्याला काहीही करायची गरज नसते. नाही, पण जर तुम्ही घरी करत आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला 6 तारखेला तुम्हाला सांगता करायची आहे. म्हणजे आपण 30 तारखेला पारायणाला सुरुवात केली आहे आणि 6 तारखेला म्हणजे 7व्या दिवशी आपल्याला पारायणाची सांगता उद्यापन करायचं आहे. तर बघा आता काय करायचं आहे, त्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत झाल्याच्या नंतर सकाळी लवकर आपल्याला 53 अध्याय आपले त्या दिवशी पूर्ण वाचून होतात आणि याच दिवशी आपल्याला उद्यापनही करायचं आहे. तर बघा 6 तारखेला आपल्याला काय करायचं आहे, आता नैवेद्य काय करायचे आहेत हे पाहूया. बघा जिथे आपण पूजा वगैरे मांडलेली आहे तर तिथे आपल्याला नैवेद्य दाखवायचे असतात. आता जर तुम्ही केंद्रात पारायण केलं असेल तर तिथे तिथे सर्व करून घेतले जातात. घरी आपल्याला काहीही करायची गरज नाही. तिथे मस्त मांडी आळी होत असते, तो प्रसादही आपल्याला ग्रहण करायचा असतो केंद्रातला. त्याला खूप बघा, ज्यांच्या नशिबात असतं ना त्यालाच तो प्रसाद मिळतो मांडी आळीचा, याला खूप भाग्य लागतं. आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही अवश्य या दिवशी जरी तुम्ही पारायणाला बसले नसाल तरीसुद्धा तुमच्या घरातील सर्वांनी केंद्रामध्ये जायचं, त्या मांदी आळीचा प्रसाद घ्यायचा. अतिशय महत्त्वाचा असतो तो प्रसाद. आता बघा, जर तुम्ही घरी करत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून शुचिर्भूत झाल्याच्या नंतर आपले 53 अध्याय वाचून झाल्याच्या नंतर परत आपल्याला जो पहिला अध्याय आहे त्याच्या 5 ओव्या आपल्याला वाचायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये आपल्याला काय बनवायचं आहे बघा, तुम्ही वरण भात भाजी पोळी शिरा किंवा गोड काहीतरी आणि त्यामध्ये आपल्याला घेवड्याची भाजी अवश्य बनवायची आहे. अशा प्रकारेही तुम्ही स्वयंपाक करू शकता किंवा जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही पुरणाचाही या दिवशी स्वयंपाक करू शकता. जसं तुम्हाला यथाशक्ती तुम्हाला जसं घडेल तसं तुम्ही करू शकता, पण आपल्याला घेवड्याची भाजी या दिवशी आपल्याला अवश्य बनवायची आहे. आता हे झालं नैवेद्यामध्ये काय बनवायचं. आता नैवेद्य किती बनवायचे तर बघा, यामध्ये आपल्याला 4 नैवेद्य बनवायचे असतात. हे चारही नैवेद्य आपल्याला आपलं जिथे ग्रंथ आपण पारायण करत आहोत त्या ठिकाणी खाली मस्त अगदी आपल्याला मंडल करायचं आहे, चौकोनी मंडल करायचं आणि त्या पाण्याने आणि नंतर त्याच्यावर आपल्याला चारही नैवेद्य ठेवायचे आहेत. 4 नैवेद्य एकदम रांगेमध्ये, सरळ रांगेमध्ये आपल्याला ते ठेवायचे आहेत. आता हे 4 नैवेद्य म्हणजे कोणाकोणाचे बघा, पहिला नैवेद्य असतो तो दत्त महाराजांसाठी, दुसरा कुलदेवतेसाठी, तिसरा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि चौथा नैवेद्य गुरुचरित्र ग्रंथासाठी दाखवायचा असतो. आता बघा, जे बनवलं असेल ते तुम्हाला दाखवायचे आहे, पण त्याचे 4 नैवेद्य करायचे आणि काय काय करायचं बघा, 4 पैकी चारही. आता या नैवेद्याचं काय करायचं, नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आता हे 4 नैवेद्य दाखवले, आता त्यानंतर आपल्याला हे नैवेद्य चारही नैवेद्य तुम्ही गाई, जर तुमच्या इथे गाय असेल तर तुम्ही गाईला खाऊ घालू शकता आणि जर गाय नसेल तर तुम्ही हे चारही 3 नैवेद्य तुम्ही घरी खाऊ शकता आणि एखादा तरी नैवेद्य एखाद्या तरी गाईला तुम्ही खाऊ घालायचा आहे. आता जर नाहीच तुम्हाला गाय मिळाली तर अशा वेळेस तुम्ही घरीसुद्धा तुमच्या घरातच खायचं आहे, बाहेर कुणालाही द्यायचं नाही. हे चारही नैवेद्य आपल्या घरातच खायचे आहेत. त्यानंतर बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर एक जोडपं म्हणजे एक पुरुष आणि एक स्त्री, एक जोडपं आपल्याला कुणीही असो, असं काही नाही की हेच हवं तेच हवं, कुणीही जे भेटेल ते तुम्हाला जेवू घालायचं आहे. त्यांना साक्षात दत्त महाराज समजायचं आहे असं समजायचं आणि त्यांचे पाय धुवायचे, स्त्रीची ओटी भरायची, पुरुष जर असतील तर त्यांचे पाय धुवायचे, त्यांना अष्टगंध लावायचा आणि चंदन लावा किंवा अष्टगंध लावू शकता. त्यानंतर त्यांना टॉवेल, टोपी यथाशक्ती आपल्याला दक्षिणा त्यांना द्यायची आहे आणि जेवू घालायचं आहे. आता बघा, जर तुम्हाला हे करणं शक्य नाही झालं, काही काही ठिकाणी असे असतात की जिथे कोणी जेवायला वगैरे येत नाही, काही नाही, तर अशा वेळेस तुम्ही नाही केलं तरी चालेल. तर अशा वेळेस तुम्ही एखाद्या गोरगरीब असतो बघा, आता गोरगरीब बघा फुटपाथवर ह्याच्यावर बरेच ठिकाणी असतात, तुम्ही त्यांना पूर्ण जे काही आपण जेवण बनवलं आहे ते सर्व नैवेद्य एका ताटामध्ये घेऊन तुम्ही त्यांना नेऊन देऊ शकता किंवा यथाशक्ती तुम्ही एखाद्या गरीबाला दान करू शकता. आपल्याला जसं घडेल तसं तुम्ही एखादी म्हणजे पदार्थ त्यांना खायला देऊ शकता, पैसे देऊ शकता, यथाशक्ती. फक्त आपल्याला या दिवशी दान करायचं असतं. बघा, हे झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आता ही आपले नैवेद्य वगैरे झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच ग्रंथ उचलायचा नाही. या दिवशी आपल्याला 6 तारखेला असाच दिवसभर आपल्याला नैवेद्य हे ग्रंथ वगैरे आहे, पूजा मांडणी आपण केलेली आहे ती तशीच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण देवावर अक्षदा, तिथे पूजेवर आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत आणि नंतर तो कलश आहे तो आपल्याला उत्तरेकडे हलवायचा आणि नंतर कलशातील पाणी घरामध्ये शिंपडायचं, तुळस सोडून कुठल्याही झाडाला टाकायचं. नंतर जे 1 रुपया सुपारी आपण कलशामध्ये टाकलेली आहे ती आपण तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. त्यानंतर ते कलशा ते नारळ आहे तर ते नारळ तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या घरामध्ये संरक्षण म्हणून तुम्ही ठेवू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. फक्त ते नारळ फोडून खाऊ नका, तो दत्त महाराजांचा, साक्षात दत्त महाराजांचा आपल्यासाठी मिळालेला हा आशीर्वाद असतो, म्हणून ते फोडून खाऊ नका. तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा घरामध्येही ते ठेवू शकता. त्यानंतर पोथी उचलायची आहे, सर्व पूजा वगैरे आपली सगळ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायणाची आपल्याला सांगता करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.